खरंच इतका ॲपेटायझिंग अरोमा आहे ना ह्याचा. चाप आहे, डोसा आहे, biryani आहे, खूप काय काय. स्टफ्ड chiken रोटी असं काहीतरी आहे, ह्यांनी त्याला बायदा रोटी असं नाव दिलंय. काहीतरी डिफरंट फ्लेवर आहे हा. गरमागरम तंदुरी पेरी पेरी momos. ग्रेप्सचा juice काय मी ऑनेस्टली कधीच नाही पिली आहे, तर आपण ट्राय करून बघूयात. बोनलेस कसं येतं?
ये फर्स्ट रेड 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 वाला।
रेडवालं, मस्त दिसतं. क्या बात है, क्या बात है, जबरदस्त. राम राम मंडळी, मी अदिती तुमचं स्वागत करते खादाड किडेच्या नवीन एपिसोडमध्ये. नवीन दिवसाची नवीन चटक आपल्याला कुठे घेऊन आली आहे माहिती आहे? kharadi साउथ मेन रोडवरती झेन्सार कंपनीच्या एक्झॅक्ट समोर एक खूप मोठी khaugalli आहे. माझ्या खूप सगळ्या IT मधल्या फ्रेंड्सनी मला ह्याच्याबद्दल सांगितलं. खूप व्हरायटी बघितली आहे मी, एस्पेशली जिम फ्रिक्ससाठी तर मी बघितलं आहे खूप सगळे हाय प्रोटीन chikenचे ऑप्शन्स आहेत. आणि अजून काय काय मी हे तुम्हाला पुढे सांगणार आहे. वेळ वाया न घालवता पटकन बघूयात काय काय ते. चला. मला सुरुवातीलाच हे खूप मोठं कबाब कॉर्नर दिसलंय. दरवेळी आपण चाटने वगैरे सुरुवात करतो, आज आपण chikenने सुरुवात करूयात. चला पटकन बघूया काय काय व्हरायटीज आहेत. tandoorichicken, ओ हो हो, एवढे सगळे कलर्स बघून तर तोंडाला पाणी सुटलंय माझ्या. काय काय आहे स्पेशालिटीमध्ये?
स्टार्टर में अपने पास तंदूरी special है और बोनलेस में टिक्का है, बर्रा तंदूरी
special है।
आणि हे काय?
अल कबाबी टिक्का बोनलेस में।
अल कबाबी, ते बोनलेस कसं येतं?
ये फर्स्ट रेड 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 वाला।
रेडवालं, मस्त दिसतंय. ठीक आहे, एक अल कबाबी.
ये पार्सल चाहिए, डाइनिंग ऊपर है मैम, अपना फर्स्ट फ्लोर में, इधर सिर्फ पार्सल है।
नाही इधर. ओ डायनिंग, लक्ष द्या, हे पार्सलचं आहे. डायनिंगसाठी तुम्हाला आतमधून वर जायचं. मी दाखवते कुठे जायचं. इकडनं ना वर? Okay, follow me. सांगितल्याप्रमाणे आपण फिरून आलोय आणि आता ह्या स्टेअर्सने वर जाणार आहेत. वर जाऊया. ओ वाव, वरती ॲम्बियन्स तर खरंच खूप छान आहे. त्यांनी माझ्यासाठी माझी ऑर्डर कन्सिडर केली आहे खाली, तर वाट बघूया आपण.
A few moments later.
ओ हो, माझी ऑर्डर आली आहे. एकदम fast service. Thank you, thank you. हां, सर्व करा आणि सलाड पण द्या.
दिसायला खूप सुंदर दिसतंय हे. त्याच्याबरोबर त्यांनी मला सॅलड दिलंय, रेड chiken आले आणि त्याच्यावरती खूप क्रीम पण टाकली आहे. आणि सोबत कुठली चटणी आहे मी सांगते खाऊन. पुदिना मिंट चटणी आहे. पुदिना मिंट एकच असतं, I know. वेळ नको वाया घालवूया. खूप सारी क्रीम, खूप सारी चटणी. जबरदस्त तंदूर आहे, पण इतकं ज्युसी आहे chiken. फर्स्ट बाईटमध्येच मला खूप मस्त फ्लेवर आला आणि आता मला असं झालं की मी नाही थांबू शकत आहे खाताना. सॅलड पण आपण त्याच्यासोबत खाऊया. ऑल्सो ही डिश मला इकडे 205 रुपयाला मिळाली. 205मध्ये हे खूप chiken आहे. मी तुम्हाला बोललो होतं जिमवाल्या लोकांसाठी हा एरिया हेल्दी आहे, प्रोटीन आहे, टेस्ट आहे, और क्या चाहिए. मी खात राहणार आहे आता. क्या बात है, क्या बात है, जबरदस्त. मस्त गरमागरम चटपटीत असं अल कबाब special जे त्यांचं कबाब होतं ते माझं खाऊन झालंय. इतकं मस्त होतं. आणि खूप काय काय या खाऊ गल्लीमध्ये. juice सेंटर आहे, पण लगेच मला असं गोड काही खायची इच्छा नाही, कारण ती चटपटी टेस्ट जी मस्त बिल्ड झाली आहे ना ती मला कायम ठेवायची आहे. तर मी अजून स्कॅन करते, खूप सगळ्या गोष्टी आहेत तिकडे. चाप आहे, डोसा आहे, biryani आहे, खूप काय काय. आणि मगाशीच थोडं स्कॅन करताना बघितलेलं आणि मला आता इकडे पण चापवाले दिसतंय. तर सिद्धू चापवालेमध्ये जाऊन आपण एक काहीतरी मस्त, ठीक आहे, त्यांनाच विचारूया आपण की आपण काय चाप ट्राय करू शकतो या. चला चला चला. हां, चाप भैया काय आहे इथे तुमच्याकडे छान चापमध्ये?
ऐसा स्पाइसी खाने का मीडियम।
Medium spicy.
Medium में अफगानी आएगा, गार्लिक आएगा, मलाई आएगा.
आणि स्पायसीमध्ये?
स्पाइसी में तंदूरी है, बंजारा है, मसाला है, पेरी पेरी है.
स्पायसी बंजारा खूप स्पायसी येईल का?
हाँ, खूब स्पाइसी रहेगा.
खूप बहुत स्पायसी.
नहीं, नॉर्मल रहेगा, ग्रीन चिल्ली, कसूरी मेथी, गार्लिक वगैरह.
ठीक आहे, बंजारा काहीतरी वेगळं वाटतंय. बंजारा.
बंजारा भी.
हां, मला आत्ता मेनू कार्ड, मी मोठा मेनू कार्ड बघितलं. चाप सोडून पण खूप व्हरायटी आहे ह्यांच्याकडे. momos पण आहेत, अजून स्टार्टर्स, चायनीज सगळंच आहे. आपण जे चाप घेतलंय बंजारा चाप, ते मला इथे कुठे दिसतंय? हां, 140 रुपीजला आहे ते. अजून momos आहेत, पेरी पेरी, तंदुरी. chiken नंतर मला असं वाटलं ना की काहीतरी प्रोटीन रिच आपण व्हेजमध्ये पण ट्राय केलं पाहिजे. तर वाट बघूया आपण माझ्या स्पायसी चापची.
Thank you. Banjara soya chaap आलेलं आहे माझं. काहीतरी डिफरंट फ्लेवर आहे हा. मी याच्या आधी कधीच बंजारा ट्राय नाही केलेला आहे, मला माहीत नाही कसं असेल. वाट नको बघूया. वेळ वाया न घालवता आपण ह्याच्यामध्ये डिगिंग करूया. अप्रतिम. मला एक सेकंड पण वाटलं नाही की मी व्हेज खातीये. जे व्हेजिटेरियन्स आहेत, नॉनव्हेज खात नाही, पण तुम्हाला पाहिजे बाबा कधीतरी टेस्ट करायचा, चाप खा चाप. आणि तो बोलला स्पायसी, तर एवढं पण स्पायसी नाही आहे, म्हणजे माझ्या फ्लेवरसाठी तरी हे माइल्ड स्पायसी आहे. मी हे अख्खं खाऊ शकते. परत सांगते, आपण बंजारा चाप मागवलं होतं आणि फक्त याच्यामध्ये सोयाबीन नाही आहे, कांदा दिसतोय, कोबी दिसतोय, खूप सगळ्या गोष्टी घातल्यात, खूप फ्लेवर्स आहेत ह्याच्यामध्ये. 140 रुपीजला अजून काय पाहिजे? मी एन्जॉय करत राहणार आहे, तुम्ही मला बघत राहा एन्जॉय करताना. परफेक्टली तंदूर केलेलं आहे, खूप सुंदर आहे, खरंच खूप छान आहे. तंदूरचा फ्लेवर पण खूप भारी आलेला आहे. Beautiful beautiful beautiful. हा हा सॉफ्ट चटपटीत येट क्रंची असे मस्त सोया चाप खाऊन झाल्यानंतर आता मी एक्सप्लोअर करते. खाऊ गल्ली म्हटल्यावर खूप सगळ्या गोष्टी आल्या. तुम्ही मार्वल फॅन असाल तर मागे मार्वल पाणीपुरी गेली आहे, खूप सगळ्या गोष्टी आहेत. वडापाव आहे, चहा आहे. पण आज कसं आहे, माझं एकदम तर दोन आयटम झालेत नंतर मला असं तंदूरमय झालंच आहे, तर थोडं होऊन जाऊ दे. इकडे मला अजून काहीतरी वेगळं दिसलंय, अल जहरा म्हणून आहे. आपण त्यांनाच विचारूया. हो, इकडे गेलं होतं की काय आहे तुमची स्पेशालिटी. इकडे पण चाप आहे, तवा रोल आहे. तुमचं स्पेशालिटी क्या है? special में क्या है?
special में मैदा रोटी है, रोल है,
ये रोल है, ये मैदा रोटी है.
हाँ, chiken भुना special है,
और ये काय है?
chiken और अंडा रहता है.
उसके अंदर रहता है.
हाँ,
ओ, समथिंग न्यू. ठीक है, ये मैदा रोटी बनाओ एक.
ये chiken और अंडा दोनों रहेगा.
chiken में आता है ना? ठीक है, एक बन. तिखट येणार की नाही?
आप जैसा बोलोगे वैसा बन जाएगा, तीखा, मीडियम।
मीडियम स्पायसी रखो. हे मला अजून एक ह्यांची खूप छान गोष्ट आवडली ह्या खाऊगल्लीबद्दल इज की इकडे ना खूप सगळ्या ठिकाणी बसायला जागा आहे, तर which is सगळ्या खाऊगल्लींमध्ये नाही मिळत. एस्पेशली माझी आई पण कंप्लेन करत होती, यार खाऊगल्ल्यांमध्ये उभं राहून खावं लागतं. इथं या, मस्त निवांत बसून सगळं खा. ऑर्डरची वाट बघतीये मी कधीपासून आणि खूप सगळ्या गोष्टी आहेत तिकडे. तंदूरमध्ये फिश आहे, प्रॉन्स आहे. जे लोक फिश प्रॉन्स खातात त्यांच्यासाठी पण खूप सगळे ऑप्शन्स आहेत. लेमन राईस, chiken पुलाव. बघूया आपलं food आलेलं आहे. Thank you. ये क्या है? chiken बायदा रोटी बोला ना?
chiken मैदा रोटी है।
और इसका प्राइस क्या बोला?
इसका 60 रुपये।
हाँ, 60 रुपीज़. Thank you. खूप सगळ्या गोष्टी आहेत जसं त्यांनी सांगितलं. हे chiken बायदा रोल जे आहे ते आपल्याला 60 रुपीजला मिळालेलं आहे.
स्टफ्ड chiken रोटी असं काहीतरी आहे, ह्यांनी त्याला बायदा रोटी असं नाव दिलंय. रोटीचं आपण ट्राय करूया. नॉर्मल विथ सॉल्ट मैदा रोटी आहे. मी हे ओपन करून ठेवते म्हणजे हे थंड होईल. काहीतरी वेगळं आहे, ज्याच्यामध्ये अंड पण आहे, chiken पण आहे, परत प्रोटीन ही प्रोटीन. तर आपण चटणीसोबत ट्राय करून बघूया. सरप्राइझिंग आहेत खूप फ्लेवर्स याच्यामध्ये. अंड पण आहे, chiken पण आहे, मिंटी टेस्टनी तर लाजवाब लागतंय ते. आणि एकदम different than your regular chicken झालंय. त्यांनी काहीतरी वेगळे गरम मसाला, जिरा मसाला, खूप सगळे आपले मस्त स्पायसेस टाकलेत. आणि हा जो क्रंच येतोय ना ह्या रोटीचा, यांनी एकदम बल्ले बल्ले हो गया. <laughs> हां, मजा आली, मजा आली यार, काहीतरी वेगळं खाऊन. एकदम chiken पराठा टाईप असं होतं. मेन मी त्यांच्याशी जेव्हा बोलले तेव्हा मला कळलं की हा मुंबईचा special आयटम आहे. तर आता हे तर खाऊन झालंय, पण आता मी शोधतीये अजून काय काय मिळतंय काय काय नाही. तुम्ही मला फॉलो करा, आपण शोधूया. biryani खाऊया का? आपण कधी खाऊ गल्लीमध्ये biryani टेस्ट नाही केली ना. चला biryani खाऊया. गिझम फिल्समध्ये आज आपण आलोय biryani ट्राय करायला. Let's see काय काय मिळतं. मेन्यू कार्ड काय आहे special बिर्याणीमध्ये?
Chicken dum biryani Calcutta style.
Okay, आणि एग biryani. ओके, हे काय?
So we have a egg biryani also and chicken biryani.
Okay, काय ट्राय करूया? chiken biryani आपण नेहमीच खातो, तर मला वाटतंय एग biryani आपण टेस्ट करूया. आणि विथ पटेटो तर ते पण बघूया. कोलकाता स्टाईल आहे. Egg biryani half.
20 minutes later.
हा, खरंच इतका ॲपेटायझिंग अरोमा आहे ना ह्याचा. मला त्याच्या स्मेलनी थोडं पण वाटलं नाही की आधी आपण काही खाऊन आलोय. मी इतकी इन्स्टंटली रेडी झाली आहे सगळ्या बिर्याणीवरती ताव मारायला. पण मी पहिले रायता टेस्ट करणार आहे, कारण माझा फेवरेट पार्ट आहे बिर्याणीमधला रायता. थंडा थंडा कूल कूल, वाट न बघता. तर आपण chiken biryani, मटन biryani हे कायमच खात असतो. आज म्हटलं एवढं आपण हाय प्रोटीन खाल्लंच आहे तर अजून थोडं ट्राय करूया. तर अंडा biryani, मस्त मी अंडा कट केलाय, त्याच्यावरती राईस आणि थोडंसं स्प्लॅश ऑफ ग्रेव्ही आणि थोडंसं स्प्लॅश ऑफ रायता. <laughs> लाजवाब, ट्रूली लाजवाब. खूप सुंदर फ्लेवर आहे, खूप जास्त सुंदर फ्लेवर आहे. त्याच्यामध्ये आपण कायम हैदराबादी टेस्ट करतो, पण कोलकाता स्टाईल biryani खूप डिफरंट मसाला आहे ह्याच्यामध्ये, सगळे स्पायसेस आहेत. तुम्ही पण नक्की या. तुम्हाला माहिती आहे ना कुठे यायचं? kharadi साऊथ रोडवरती झेन्सारच्या दोन मोठ्या बिल्डिंग्स आहेत, त्याच्या एक्झॅक्ट समोर ही khaugalli आहे. येऊन एन्जॉय करा. आणि आपण ही सुंदर biryani खायला आलोय गिझमो फिल्समध्ये, जिकडे मी मगाशी सांगितलं तसं 10% डिस्काउंट असतो 11:30 ते 12:30 आणि संध्याकाळी 7 ते 8. एन्जॉय करा येऊन. मी तर करतीच आहे. आणि ग्रेव्ही पण खूप टॉप नॉच बनवली आहे त्यांनी, खूप छान आहे. मी खात राहणार आहे. मला आता काहीतरी माइल्ड खायची इच्छा होते. मी शोधतीये काही मिळतंय का. Fast food, Reddy's biryani, soya chaap, oh street style momos. Momos खाऊयात का? लास्ट टाइम आपण फक्त व्हेज momos वरती खुश झालो होतो. बघूया त्यांच्याकडे छान momos मिळतायत का. काय आहे special momos?
Chicken tandoori.
Chicken tandoori. एवढं सगळं तंदुरी खाल्लं ना, आज होऊनच जाऊ दे, आज सगळंच तंदुरी खाणार आहे मी. पण त्याच्यात पण काहीतरी chiken तंदुरी पेरी पेरी करा.
पार्सल बनेगा चिकन लगाना।
नाही इथे.
गरमागरम तंदुरी पेरी पेरी momos. momos हा माझा खूप जिवलग विषय आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी तीन तीन मला टाईपचे चटणी दिली. एक तर मेयोनीज असतं, एक रेड आणि एक ग्रीन चटणी पण दिली आहे, कारण हे तंदुरी momos आहेत म्हणून मे बी. खूप गरम आहेत पण I can't weight. तर आपण पटपट टेस्ट करूया mayonnaise, red chutney and green chutney. Brilliant, खूप सुंदर क्रंची आउटिंग आहे आणि आतमध्ये एकदम ज्युसी chiken आहे आणि बाहेरचा तंदूर आणि पेरी पेरीचा फ्लेवर माइंड ब्लोईंग आहे, माइंड ब्लोईंग. त्यात हे दोन चटणीचं कॉम्बिनेशन खरंच अनयुज्युअली छान आहे, कारण की मोस्टली आपण जिकडे बघतो तर तिकडे फक्त मेयोनीज आणि रेड चटणी देतात, पण यांनी ग्रीन चटणी पण दिली आहे आणि ह्या दोन चटणी प्लस मेयोनीजचं कॉम्बिनेशन इतकं लाजवाब लागतंय ना. आजचा दिवस इतका चटपटीत तंदूरमय झालाय ना. आता मला काहीतरी थंडगार खायची खूप इच्छा होते, जे मला माहिती आहे ह्या खाऊ गल्लीत भरभरून असणार आहे. तोपर्यंत मी तुम्हाला सांगते की हे momos 150 रुपीजचे होते, तर काय हरकत आहे यार. अख्खी खाऊ गल्ली खरंच खूप अफोर्डेबल आहे. या तुम्ही इकडे आणि नक्की ट्राय करा. मी माझे momos एन्जॉय करताना विचार करणार आहे काय थंडगार खाऊया. खूप सगळे व्हेज ऑप्शन्स पण आहेत इकडे. ओ हो, चहा खारी, चहा खारी पण आहे अँड juice शॉप आपल्याला सापडलेला आहे. काहीतरी अनयुज्युअल पाहिजे यार, आपण पायनॅपल हे ते कायमच पितो. Ganga Jamuna, grapes, grapes juice, grapes juice है आहे मग एक ग्रेप्स juice, ब्लॅक ग्रेप्स की हिरवे? हां, ग्रेप्स juice. ग्रेप्स हा खरंच खूप छान ऑप्शन आहे I guess non alcoholic लोकांसाठी, कारण तुम्हाला माहिती आहे वाईन जी असते ती ग्रेप्सचीच बनते, पण ग्रेप्सचा juice काय मी ऑनेस्टली कधीच नाही पिली आहे, तर आपण ट्राय करून बघूयात कसं असतं.
टाटाडान! <laughs> आंबट, गोड, थंड, एकदम मस्त एक्सपिरियन्स आहे. मी हे पिऊन झालं की मग तुमच्याशी पुढच्या गप्पा करणार आहे. त्याला मी हे एन्जॉय करते. मंडळी, इतकी भन्नाट मजा आली आहे इकडे खाऊन. खाल्लं तर खाल्लं, वर पार्सल पण घेऊन चालली आहे मी. एवढं सगळं नाही संपलं मला. तुम्ही जे सगळे आहात ना एकदम हेल्थ कॉन्शियस लोक, ज्यांना एकदम हाय प्रोटीन खायचं, त्यांनी इकडे या. आणि व्हेजिटेरियन्ससाठी तर त्याच्याहून जास्त ऑप्शन्स आहेत. सगळ्या नॉनव्हेज शॉपमध्ये व्हेज ऑप्शन्स आहेत, ते सोडून चाट आहे, पाणीपुरी म्हणा, अजून वडापाव, खूप ऑप्शन्स आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे ना आम्ही कुठे आलो होतो? kharadi, त्याचा साऊथ मेन रोड आहे, त्याच्या इकडे जे झेन्सारचे दोन दोन मोठे बिल्डिंग्स आहेत, त्याच्या एक्झॅक्ट समोर ही khaugalli आहे. तुम्ही सगळ्या आयटीवाल्या लोकांसाठी एकदम जवळ आहे. अशा संध्याकाळची जी चटकदार भूक लागते ना, ती मिटवण्यासाठी एकदम परफेक्ट डेस्टिनेशन आहे. आणि खूप सगळे शॉप्स तर इकडे सकाळी पण लवकर उघडतात, तर कुठल्याही टाईमला येऊन तुम्ही हवा तितका आनंद लुटू शकता. आणि आम्ही जे khadadkide आहेत, असेच टी-शर्ट तुम्हाला आमच्या लिंकवरती पण भेटतील. आणि कमेंट करा आणि सांगा आम्हाला आम्ही इथनं पुढे कुठे जाऊ किंवा तुम्हाला काय आवडलं, तुम्हाला अजून काय बघायला आवडेल. त्याच्याच बरोबर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करायचं. मंडळी, आम्ही khadadkide, खाण्यासाठी वेडे. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. धन्यवाद.